बोलणार होते, सेम आहे सेम.
आमचे आमचे फोटो बघितलेस का तुला पाठवलेले आता? कसं वाटलं?
लय मज्जा आली.
कमाल कमाल कमाल.
चालेल, मस्त घर आहे.
मस्त घर आहे तुझं, मस्त घर आहे.
हा, सांग, सांगितलं सांगितलं, भजी सांगितलं.
हो, भजी करते.
चालू चालू आहे, चालू आहे. हा, मग ठीक आहे ना, घर साफ करायला. मग दसरा मोठा सण आहे आपल्याकडे.
हो, बोल.
बनी बनी.
नाही, आम्ही आता निघणार आहोत.
नाही ना, आता आम्ही लगेच निघणार आहोत, हॉटेलला जाऊ.
रात्री पोचू घरी.
अगं, सकाळी सांगितलं असतं तर केलं नसतं का? आज रविवार होता. मी सांग.
नाही नाही, मला माहितच ना तुझं गाव आहे.
अगं, तुझं घर इतकं जवळ आहे, कार्यक्रमापासून हे आम्हाला माहित नव्हतं. तुझे मामा भेटले, हे ते म्हणाले हेमांगी कवीचे मी मामा आणि ती अगदी अर्धा मीटरवरती राहते इथे अंतरावरती. म्हटलं मग आता जाताना भेटूया, असं झालं.
अगं, त्या क्रांतीवीर पशी होतं त्यांचं. हा, पोलीस आपल्या ह्या कॉलनीच्या तिथे.
आणि तुझं घर मी कसं ओळखलं माहितीये का? मी तुझ्या स्टोरीमध्ये पाहत असते ना, तुझं घर कसं ओळखलं माहितीये का? आम्ही कुणाला न विचारता डायरेक्ट तुझ्या घरी आलोय.
हो, डायरेक्ट आले अगो.
तिने मला ती मला म्हणाली, गौऱ्या मागे घर गेलंय. म्हटलं नाही, ती बोली पोलीस चौकीच्या बाजूला आहे. बोली तेच घर आहे. म्हटलं चल, गेलो तर डायरेक्ट हेच घर निघालं. अभी गरमागरम भजे. अरे तुम्हारे लिए कुछ भी.
काय ग बाई.
ठीक आहे.
मग तू तू असते तर बरं झालं असतं की नाही?
ठीक आहे.
नाही तर काय.
मग काय ग, तेच ना अशा.
त्या दीप्याला सांग, जास्त बोलू नको. दीप्याला सांग मी सांगितले म्हणून.
दीप्या कोण आहे? बाहेर गरम होतंय पण आतमध्ये थंड वाटतं.
अकराच मित्र आहे. आता दीप्या डिरेक्टर झालाय.
हो, आतमध्ये थंड बस.
थंड वाटतं आता.
दे त्याला चमाट, मी देईल त्याला. सांग त्याला मी दिली म्हणून चमाट त्याला सांग.
ते सीताफळ घेऊन जावा, गाडी आहे ना.
चालेल चालेल. बघा,
मग तिला वाटतं ना रे.
अगं मग रडू नको म्हणलं तर.
मस्करी.
ठीक आहे, चालेल, फोन करतो तुला. अरे रडू नको म्हणलं तरी पण
नाही रे.
आता रडते.